केस वाढीसाठी, त्वचा निरोगी राहण्यासाठी हे ज्यूस डेली प्या. मी डेली पेत आहे म्हणून मला असं वाटलं चला तुमच्या संगती शेअर करू. त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं बघू शकता. एक आवळा घेतलेला, पुदिना घेतलेला आहे आणि एक गाजर घेतले छान बारीक करून, एक बीटरूट घेतलं आणि मस्त बारीक केलं, धुवून घेतले आणि मग चिरून घेतले. त्याच्यानंतर मस्त मिक्सरला टाकून ग्रँड केलेलं आहे. अशा प्रकारे मस्त बारीक ग्रँड केलेलं आहे. कपडा टाकून ग्लासवर मस्त गाळून घेतलेलं आहे. इथं आपलं बीटरूट ज्यूस रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि जे आपलं बीटरूटचं निघते ना पिडलेलं, त्याची मस्त चपाती बनवून खा, ते पण फेकून नाही तर हलवा बना. नक्की हे ज्यूस तुम्ही प्या, केसासाठी त्वचासाठी खूप उपलब्ध आहे. रेसिपी तुम्हाला युजफुल वाटली का तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि अशाच छान छान रेसिपी संगती मी तुम्हाला भेटत आहे 12:30 वाजता. नक्की रेसिपी पाहायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटू.